नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सैनिकांच्या सन्मानार्थ उत्कट देशभक्तीचा झाला गजर. जिल्हास्तरीय तिरंगा यात्रा एकवटलेल्या राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांची मोठी गर्दी. पहलगाम येथे भारतीयांवर झालेल्या हल्ल्याचा सूड घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या पराक्रमाबद्दल सैनिकांच्या सन्मानार्थ शुक्रवारी काढण्यात आलेल्या जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेत उत्कट देशभक्तीचा गजर झाला. राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांच्या वतीने ही यात्रा काढण्यात आली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर वी दा सावरकर यांच्या मूर्तीस पुष्पचक्र वाहून मार्कंडे उद्यान येथून तिरंगा यात्रेस प्रारंभ झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपा सोलापूर पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार, भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी आमदार नरसिंग मेघजी यांची प्रमुख उपस्थिती होती. सैनिक के सम्मान में हर भारतीय मैदान में, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय अशा घोषणा या प्रसंगी देण्यात येत होत्या. तसेच सैन्य दलाचा गौरव करणारे संदेश लिहिलेले फलक घेऊन, तिरंगा ध्वज घेऊन हजारो नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. भारत माता की जय.